श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या youtube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवारचे व्रत तर करतोच, पण मार्गशीर्ष महिन्यातील काही महत्त्वाचे नियम जे आहेत ते आपल्याला म्हणजे त्या नियमांचे पालन करणं खूप गरजेचं आहे. मग आपण त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता मार्गशीर्ष गुरुवार तसेच मार्गशीर्ष महिना हा आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र मानला जातो. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी व्रत हे केलं जातं. मग यंदा मार्गशीर्ष महिन्याची जी सुरुवात आहे ती बघा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. तसेच या महिन्याची सांगता म्हणजे मार्गशीर्ष महिन्याची सांगता बघा एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी होत आहे. मग आपण या दिवशी बघा या महिन्यामध्ये किती गुरुवार पडतात तर सत्तावीस नोव्हेंबरला पहिला गुरुवार आहे, तसेच चार डिसेंबरला दुसरा, अकरा डिसेंबरला तिसरा आणि अठरा डिसेंबरला चौथा गुरुवार आलेला आहे. मग आपण या गुरुवारी व्रत करत असतो. आता मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताची आपण सुरुवात करतो. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केलं जातं. पण काही जणांना काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचं समजा पालन करणं जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी तुम्ही त्याची सांगता देखील करू शकता. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न की पूजा नेमकी कधी मांडावी, तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी देखील करू शकतात किंवा पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणी समजा शक्य झालं नाही तर अगदी तुम्ही दुपारी तीनच्या नंतर जरी पूजा मांडली सायंकाळी तरी देखील चालतं. किंवा मग सकाळी पूजा मांडली समजा आपली kahani वगैरे आरती जरी आपण सायंकाळी केली तरी देखील चालतं. बघा, असं काही नाही, कारण पूजा मांडणी ही नेहमी सात्विक प्रसन्न वेळेतच करावी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा अगदी सुखा समाधानाने प्रसन्न वेळेत आपल्या घरी तिचं जे आगमन आहे ते होईल. माता लक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल. आणि आपण प्रत्येकच जण बघा व्रतवैकल्य हे आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी यावी यासाठीच करत असतो. त्यामुळे अगदी शास्त्रोक्त पद्धतीने नियमाने जर केलं तर त्याचं फळ आपल्याला हजार टक्के मिळणारच. आता सगळ्यात अगोदर पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं, झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्धे जल द्यायचं, हातामध्ये जल फूल अक्षता घेऊन या व्रताचा आपल्याला संकल्प करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करायची आहे.
अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो तिथे पूजेची मांडणी करावी. पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावी. त्यावर पाट ठेवायचा आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे बघा. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमल तांदळा तांदळाने काढून घ्यावे. त्यावर चांदीचा किंवा तांब्या पितळाचा कलश स्थापन करावा. या कलशामध्ये थोडे गंगाजल टाकून त्यात गंगाजल नसेल तरी देखील चालेल, स्वच्छ पाणी भरा. त्यामध्ये बघा आपल्याला एक फूल, अक्षदा, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी टाकायची असते. पाच किंवा सात नागलीचे पानं घ्या. नागलीचे पानं नसेल तर आंब्याची पानं घेतली तरी देखील चालते. आणि नारळ हा पाण्याने भरलेला असावा. पूजेसाठी नवीन नारळ आणायचा आणि कलश स्थापना करायची असते. त्यानंतर बघा आपल्याला बघा नारळाची शेंडी वर असेल असे नारळ आपल्याला त्या कलसेवर ठेवायचे असते. लक्ष्मी मातेची मूर्ती असेल ठेवा. श्रीयंत्र देखील आपण पूजेसाठी वापरू शकतो. फोटो असेल तुम्ही फोटो घ्या. हे दोन्हीही नसेल तर अगदी पुस्तक जरी ठेवलं तरी देखील चालतंय बघा. आता श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी आपल्याला देखील नागवेलीचे दोन पानं लागणार आहेत. सुपारी ठेवायची आहे बघा. नागवेलीचे पानं नसतील तर अगदी तांदळ जरी घेतली, तांदळाची रास जरी मांडली तरी देखील चालेल बघा. आता सध्या तर प्रत्येकाच्या घरी देव आपण मांडण्यासाठी छोटे छोटे चौरंग आहेत, तो चौरंग घेतला तरी देखील चालेल. मग आपल्याला बघा आता ही पूजा कशी करायची ते देखील बघूयात आपण. सगळ्यात अगोदर बघा आपल्याला भूमिपूजन करायचं असतं. गंध, पुष्प, अक्षदा, फुल अर्पण करून प्रार्थना करायची, पूजा करायची. त्यानंतर चौरंग मांडायचा, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आणि त्यानंतर दिवा लावायचा आणि दिव्याची पूजा करायची. आता दिव्याची पूजा देखील बघा हळदी, कुंकू, फूल, अक्षता. कर्मसाक्षी दीप असतो म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घंटीपूजन देखील बघा, घंटीला फूल अक्षदा वाहून घंटीपूजन करावे. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची, अभिषेक करायचा, पंचामृताने करा. आणि त्यानंतर आपल्याला जे तांदूळ ठेवलेत किंवा नागलीचे पानं किंवा आंब्याची दोन पानं त्यावरती आपल्याला हे गणपती बाप्पा आपल्याला स्थापन करायचे आहेत. नंतर हळदी, कुंकू, अक्षता, फूल वाहून आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची. आता गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी बघा गुळ खोबरं असतं. माता लक्ष्मीला पाच फळे ठेवावीत. त्यानंतर अनुभावे देवांची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले नमन अष्टक म्हणावे. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवाला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखाद्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे.
दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यावर कलशातील डहाळ्या किंवा पाने वेगवेगळ्या पाच ठिकाणी ठेवावेत. कलशातील पाणी झाडांना टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागेत तीन वेळे हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरद हस्त राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनियमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. त्यामुळे सर्वांनी हे व्रत मनोभावे करावे. महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व kahani वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना जमलेच नाही तर एक सुवासीन श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू द्यावी आणि त्यांची ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही व्रत करू शकतात. श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांसाठी व्रताचे नियम देखील आहेत. आता आपण बघा हे मार्गशीर्ष महिन्यातील श्री महालक्ष्मी गुरुवारच्या व्रताचे नियम अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. बघा, आपण जे काही व्रत करू ते नियमानं केलं तर पूर्ण फळ मिळतं आणि आपल्याला जर त्याचे नियम माहिती नसतील, कोणीच हौसेनं चुका करत नाहीत, पण कळत नकळत चुका होतात आणि त्याच आपल्याला चुका होऊ द्यायच्या नाहीत बघा, जेणेकरून आपल्याला या व्रताचे पूर्ण फळ मिळेल. आंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या साहित्याला देखील बघा आपल्याला हात लावायचा नाही. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार करू नये. घाणेरडे, मळकट कपडे तसेच अस्वच्छ असे वस्त्र परिधान करू नका. पूजेला तसे वस्त्र घालून बसू नका. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणं जमणार नसेल, जसे की सुतक असेल, मासिक धर्म असेल, या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म असेल आणि घरामधील इतर व्यक्तीकडून तुम्ही ही पूजा करून घेऊ शकता, तुम्ही फक्त लांबूनच नमस्कार करावा. पूजेच्या ठिकाणी शिवाशिव करू नये. काही ठिकाणी वर्षभर या व्रताचे पालन करतात, तर तुम्ही देखील वर्षभर या व्रताचे पालन करू शकतात. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कोण करू शकतं? तर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अगदी कोणीही करू शकतं. कुमारिका मुलीपासून विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. तर हे व्रत दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं. अगदी बघा, तुमच्या तो वैयक्तिक प्रश्न आहे. कुणी फराळाचं घेतं, कुणी फलाहार घेतं, कुणी नुसतं दूध घेतं, कुणी साबुदाणा खिचडी वगैरे खातं, पण तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे बघा.
म्हणजे आपल्या आता कोणाला वैयक्तिक काही आजार असतील तर तुम्हाला जसं सहन होईल तुम्हाला तसं तुम्ही तो उपवास करू शकतात. नंतर बघा, संध्याकाळी माता महालक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रत कथा आवर्जून वाचली जाते आणि नैवेद्य अर्पण केला जातो आणि मग हा उपवास सोडला जातो. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितले आहे, त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. तसेच बघा, आता हे जे माता लक्ष्मीचं व्रत आहे ते व्रत अगदी पुरुषांनी देखील केलं तरी चालतं, कुमारिका मुली देखील करतात, सुवासिनी देखील करतात, पण तो देखील ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे बघा. दोघांनी पती पत्नींनी मिळून केलं तर खूप चांगलं आहे बघा. एक आपल्यासाठी, आपल्या संसारासाठी, मुलाबाळासाठी अतिउत्तम जोडीनं जर हे व्रत केलं तर. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कुणाकडून करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवार चार गुरुवारामध्ये धरू नका. व्रत, पूजा व श्री महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे, मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबीय समवेत भोजन करून उपवास सोडावा. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार या दिवशी आपल्या घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणतेही साफसफाईचे देखील या दिवशी काम करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही हे कामं करून ठेवू शकतात. या दिवशी पूजा केली आहे त्याच दिवशी पूजा हटवू नये, दुसऱ्या दिवशी पूजा काढावी. सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी तुम्ही ही पूजा उठवावी. म्हणजे बघा, दुसऱ्या दिवशी आपल्याला देवपूजा करायची असते, मग त्यावेळेस ही पूजा उचलून ठेवायची, अगदी उत्तर पूजा करायची, नंतर आपली देवपूजा करायची. देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचं आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून साईडला ठेवायचा. कलशातील थोडे पाणी आधी आपल्या घरात शिंपडायचे, झाडांना दुसऱ्या टाका, मात्र बघा तुळशीला कधीच पाणी टाकायचं नाही. मग पुढच्या गुरुवारी तुम्ही आपण तोच नारळ वापरायचा. काही कारणास्तव तडा गेला, खराब झाला तर तुम्ही दुसरा नारळ नक्कीच वापरू शकता. उद्यापनानंतर शेवटी हे तांदूळ कोणत्याही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी तुम्ही वापरू शकतात किंवा मग खीर करून कुटुंबातील सर्व सदस्यांनी देवीचा प्रसाद म्हणून ग्रहण केलं तरी देखील चालते. श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुलं कुठेही टाकू नये, यामुळे ती फुलं पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो आणि फुलांचे पाण्यामध्ये निर्माल्य करावे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकतात. तसेच मी तुम्हाला म्हटलं, खिचडी खाऊन देखील तुम्ही हा उपवास जो आहे तो सोडू शकतात. घरामध्ये ज्या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील उपवास असेल त्या दिवशी शक्यतो वादविवाद टाळा, तसेच शांतता बाळगा, एकमेकांना अपशब्द बोलू नका.
यामुळे बघा शक्यतो जे पदार्थ उग्रता वाढवतील ते आपल्या अन्नामध्ये येऊ द्यायचे नाही. त्यामुळे बघा बाकी कोणतेही सोंग घेता येते, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद वाटतात बघा, आणि हे मार्ग खुले व्हावे म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मीचे आपल्यावर आशीर्वाद राहावा, तसेच आपल्या जीवनामध्ये अशा अडचणी येऊ नयेत म्हणूनच आपल्याला ही सेवा करायची. रोजच्या देवपूजेमध्ये शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्यांची पूजा करावी, त्यामुळे धनवृद्धी होते. लक्ष्मी माता कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे गुलाबी कमळ अर्पण करावे देवी लक्ष्मीला. महिन्यातून एकदा किंवा एखाद्या शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न अर्पण करावे. यात खोबरे, साखर, दही साखर किंवा खडी साखर देखील चालू शकते, कारण की माता लक्ष्मीला या वस्तू खूप प्रिय आहेत. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम, देवीला प्राजक्ताची फुलं आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. अशा प्रकारे बघा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे, तसेच मार्गशीर्ष महिना यावर्षी कधी चालू होत आहे, तसेच मार्गशीर्ष महिन्यातील किती गुरुवार पडत आहेत, व्रताचे नियम, पूजा मांडणी याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.